येईल आणि बाकीची आता मंडळी आम्ही सगळी घेत जातलो. आता गोवा एअरपोर्टला पोहोचलो, मोपा सॉरी गोवामधला ह्या नॉर्थमध्ये. काय झालं, आम्ही इल्यावर ही मशीनच बंद पडली. ह्या बाथरूम म्हणजे अलिशान रूम आहे. ह्या ना गोव्याचा एअरपोर्टचा डिझाईन. मित्रांनो सिक्युरिटी चेकिंग झाली आणि त्यानंतर ना ही सगळी आतमध्ये ना सुंदर सुंदर दुकान. विमानात बसलो आणि अयोध्याची विंडो सीट होती, तर अयोध्यान माका ना विंडो सीट दिले. हे बघा अयोध्या तकडे गेलो माझ्या सीटवर. हे बघा हे दोन ना माणसा दुसऱ्याच्या विंडोवर जाऊन बसले. एअरपोर्टला उतरलं NAGPUR च्या. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो सकाळचे साडेचार झालेत, शुभ सकाळ. कारण का गोड शब्दांत चांगली सुरुवात केलं तर दिवस देखील चांगलं जातं, म्हणून तुमका सर्वप्रथम शुभ सकाळ करता आणि व्हिडिओ सुरुवात करतात. तर मित्रांनो आज आपण ना NAGPURला जाणार. तर मित्रांनो NAGPURला जाणार म्हटल्यावर तुमच्या समोर लक्षात लगेच येईल असत की लक्झरीने, एस टीने किंवा ट्रेनने. तर मित्रांनो हे तिन्ही गोष्टी आपण न वापरता आज आपण जाणार आहोत प्लेनने. तर मित्रांनो आपण हैसून आता जाणार आहोत सर्वप्रथम मोपा एअरपोर्टला, मोपा एअरपोर्टमधून मग NAGPUR. तर मित्रांनो आता हमसून हैसून देवगडातून मोपा एअरपोर्टला साधारण अडीच तास लागतात, त्याच्यामुळे आम्ही हैसून पाच वाजता तरी निघणार आहोत आणि थंयसून मग आमचो ह्यो प्रवास. आणि नंतर मोपा एअरपोर्टला गेल्यानंतर त्यानंतर मग एअरपोर्टमध्ये कशी चेकिंग होतात सुरुवातीक, त्यानंतर वजन कसं चेकिंग केलं जातं, एअरपोर्ट कसा हा, एअरपोर्टनंतर सिक्युरिटी चेकिंग कशी होता, एअरपोर्टमध्ये बसताना कशी काळजी घेऊक लागता आणि एअरपोर्टमध्ये बसल्यानंतर काय परिस्थिती होता, हे सगळे काही गोष्टी ना आज माका, कारण माझं ह्यो आज पहिलोच विमान प्रवास हा. आणि त्याच्यानंतर मग तुमचं देखील असात, कारण का यापूर्वी तुम्ही बरेच व्हिडिओचे व्हिडिओ बघितला असाल की विमान प्रवासाचे, परंतु आज मित्रांनो मी Malvani भाषेतून व्हिडिओ करणार आहे आणि मी Malvani भाषेतूनच बोलतोय, कारण कशी जशी मच्छिंद्र कांबळेंनी Malvani भाषा साता समुद्रापार पोचवल्यानी तसंच मी एक छोटो खारीचो म्हणजे वाळूच्या कणा एवढं प्रयत्न करतोय आणि नक्की NAGPURमध्ये गेल्यानंतर देखील मी मालवणीतच बोलतोय. तर मित्रांनो ही Malvani भाषा प्रत्येक आपल्या भाषेचो प्रत्येकाक अभिमान असतात, तसं माका देखील हा, त्याच्यामुळे मी देखील मालवणीतच बोलणार आहे आणि मालवणीतच व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही मालवणीतल्या भाषेक साता समुद्रापार पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. तर खरोखर तिकडे तिकडे म्हणजे तिकडे marathi येतं, कारण का माका marathi देखील चांगला बोलता येतं, परंतु मी Malvani बोलण्याचा प्रयत्न करते आणि छोटे मोठे काय शब्द चुकत असतील ते मान्य करून घ्यावा. आणि आज आपला ह्यो प्रवास असतो MOPA airport to Nagpur, कारण साधारण सव्वा दहाचा विमान आमचा आणि थंयसून मग बारा वाजून दहा मिनिटांत नागपुरात पोहोचतला. तर मग सगळे हे गोष्टी तुमका ह्या प्रवासादरम्यानचे बघूक मिळतले. माझ्यावर माझे मित्र सगळे आणि हे मित्र आता एक एक टप्प्याटप्प्याने येतील, मग हय गाडी येतली, हयसून मग आम्ही डायरेक्ट निघतो. तर खरोखर मित्रांनो प्रवासादरम्यान जो जो वेगळो चांगलो अनुभव असतो, कारण Malvani भाषेत तुमका प्रवास ऐकूक मिळणारा, तर खरोखर छान वाटला. माका देखील उत्सुकता तेवढीच, तुमच्या एवढीच उत्सुकता माका देखील की आज विमानान प्रवास करूचो. तर खरोखर मित्रांनो मजा येतली. तर चला तुम्ही देखील माझ्यासोबत पूर्ण व्हिडिओ राहा. मी नागपूरमध्ये गेल्यानंतर नागपूरमध्ये मी का जातोय त्या तुमका थंय गेल्यानंतर सांगताय, परंतु आपलं पहिलं प्रवास तरी करूया नागपूरपर्यंत, नागपूरपर्यंत प्रवास करूया, मजा मस्ती घेऊया आणि थंयसर गेल्यानंतर मग तुमका मी सांगतोय मी नागपूरला का जातोय.
मित्रांनो गायत्री माझी ना सगळे बॅगे घेऊन येला आणि त्याच्यासाठी गायत्री एक नक्कीच लाईक होईल. तर चला हे बघा मित्रांनो आमची गाडी देखील येलेली आहे साईडला. तर पुढचा प्रवास आहे बा, पिंट्या गाडी घेऊन येलो, दया येलो आणि बाकीचे आता मंडळी आम्ही सगळे घेत जातलो. तर चला मित्रांनो हे प्रवास चांगलो असतलो, मजेशीर असतलो आणि आता निघणार आम्ही.
उठले नाही आमची हिरो.
हा मित्रांनो मस्तपैकी ना आता आठ वाजले आणि गाडी ना आहे बांध्यात आम्ही ना नाश्त्यासाठी थांबवलं.
नाही उठले.
तर मस्तपैकी आता नाश्ता करतो आणि नंतर मग पुढचा प्रवास आहे. तर चला मित्रांनो शुभ सकाळ, नाश्ता करून घेतो, तुम्ही देखील नाश्त्यासाठी यावा. तर चला ह्या ना बांध्या चेकपोस्टच्या पुढेच या कावेरी हॉटेलला, तर आम्ही हे नाश्ता करून घेतो. आता गोवा एअरपोर्टला पोहोचलो, मोपा सॉरी गोवामधला आहे, ह्या नॉर्थमध्ये येतात. तर ही सगळे आमची मित्रमंडळी आहेत, दोन गाडी होते, तर सगळे आम्ही अकरा जण होतो टोटल. तर चला पिंट्या खास सोडू गेलेला आमका. गाडीतून बाहेर उतरल्यानंतर ना या ठिकाणी ट्रॉली आहेत, तर बंड्यान ट्रॉली घेतलेली आहे. तर हे फ्रीमध्ये असतं ट्रॉली, तर तुम्ही घेऊ शकतात, कारण का माझी आता ही ट्रॉली ओढूची बॅग असल्यामुळे मी काही ट्रॉली घेत नाही. तर चला मित्रांनो ही सगळी मंडळी चालली आहेत पुढे. नो फायनली आतमध्ये येलो आता आम्ही. आता हे सिक्युरिटी चेकिंग होत आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास चालू आहे. तर चला मित्रांनो या ठिकाणी सिक्युरिटी चेकिंगमध्ये काय असतं तर आपला आधार कार्ड असताना ओरिजिनल आणि आपला जो तिकीट असता त्या बघितला आता.
ठिकाणी ना I D check केला जाता, म्हणजे तिकीट आणि I D म्हणजे ओरिजिनल I D check केला जाता. तर आपल्यासोबत I card लागतं, इलेक्शन कार्ड किंवा आधार कार्ड असं लागतं. तर चला आता आमची चेकिंग चालू आहे या ठिकाणी. मित्रांनो आतमध्ये चेकिंग झाला आणि आतमध्ये एंट्री केलं. आता लेग आपण ह्या करतलो वजन. तर आता मस्तपैकी एअरपोर्टमध्ये एंट्री झाली. या ठिकाणी जर आपले तुमचे बॅगेनं जर हे करूचे असतील म्हणजे रेफर करूचे असतील तर तुम्ही ह्या प्लॅस्टिक कवर वापरू शकता. याचे चार्जेस असतात. अं, मित्र याचे चार्जेस किती आहे? हां, सिक्स हंड्रेड एक बॅग का? कौन कितना भी रहने दे. मित्रांनो या ठिकाणी ना लगेज चेकिंग केलं जातं. तर या ठिकाणी ना लगेज हे केलं जातं. तर लगेज आता आम्ही वजन करतलो. साधारण एका बॅगला पंधरा किलो असता आणि हँड बॅगला सात किलो असा वजन असतं. तर आता आम्ही हेच आमचा लगेज करतलो आणि नंतर मग पुढे जातलो. तर चला मित्रांनो वजन करून घेऊया. ही सगळी मंडळी ना लगेजसाठी थांबले. हे आमचे सगळे ग्रुपमधली मंडळी आहेत. तर ह्या ठिकाणी इंडिगोचा आमचा विमान आहे. तर या ठिकाणी आम्ही इंडिगोचा आता फ्लॅटमध्ये आमची हय बोर्डिंग पास भेटलं, म्हणजे आमचं सीट नंबर किती आहेत काय आहेत या सगळं आमका या ठिकाणीच मिळतलं. तर चला मित्रांनो विंडो मागून घेतो, भेटली तर नशीबच तुमका. मित्रांनो या ठिकाणी स्कॅन केलं आता आणि इकडून मग नाव कन्फर्म करून मग पुढे पाठवलं जातं. तर चला मित्रांनो साधारण या ठिकाणी स्कॅन करून मग पुढे जाणार. मित्रांनो काय झालं, आम्ही इल्यावर ही मशीनच बंद पडली. तर आता काय ती गेली आहे दुसरी. हा
स्वप्नीलचा दगड या बाजूला हे
तर स्वप्नीलला काय आलं, त्याचा मोबाईल गाडीत विसरला, तो रवला पाठी. तर आता येतं आता ह्या ठिकाणी ना मशीनचं थोडं प्रॉब्लेम झालं. तर आता ते इंजिनियर इले आहेत, ते बघतात काय. त्या ठिकाणी ना मित्रांनो वेट चेकिंग होता. साधारण आपल्याकडे पंधरा किलो असता. तर आता अयोध्या करता चेकिंग मी करतोय. वेट चेकिंग झालेला आणि साधारण माझा चार आठशे वजन भरला. तर आता या ठिकाणी सगळा करून व्यवस्थित आता आम्ही निघतो सगळे आता. तर चला मित्रांनो छान आता वसंत देखील झाला. आता डायरेक्ट विमानामध्ये एंट्री असते. तुमका एअरपोर्टमध्ये ना प्रसाधनगृह म्हणजे बाथरूम दाखवते थोडक्यात. तर चला कशी काय काय आहे ना या ठिकाणी सगळे ना चेकिंगच, म्हणजे आता वेट वजन झालेलं आहे सगळं या ठिकाणी. तर आता या ठिकाणी पूर्ण ना बाथरूमची व्यवस्था, सिक्युरिटी एवढी टाईट आहे ना काय कॅमेरा वगैरे काढूक देत नाही, तर जास्तीत जास्त प्रयत्न करतो. या ठिकाणी लेडीज हा आणि या ठिकाणी जेंट्स. तर चला दाखवतो. तर मित्रांनो ह्या तर ना सुंदर असा बाथरूम हा. हा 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 भन्नाट भयानक. ह्या बाथरूम म्हणजे अलिशान रूम आहे. <laughs> तर चला मस्त की फ्रेश होतं आणि नंतर मग आता पुढे जाऊया. हा हा हे बघ हे बघ संतोष हात घातल्यावरच पाणी येतं. तर चला मित्रांनो, एक एक गोष्टी तुमका सगळे दाखवून घेत आहे. या बाथरूम दाखवायला पुढे सगळं अजून काय काय असतं तर सगळं दाखवून घेतो. ह्या ना गोव्याचा एअरपोर्टचा डिझाईन हा कसा डिझाईन तर बघा मस्तपैकी छान वाटतं. तर मित्रांनो लगेच तर आता वजन झालेला आणि आता ह्या जिन्यांना आपल्या वर जायचा, तर वरून आपला फ्लॅट किती नंबर लागणार हा, तर बहुतेक दहा नंबर. या ठिकाणना सिक्युरिटी चेकिंग होता आणि सगळा मकाना लॅपटॉपमधलं सगळा सामान ना बाहेर काढू लागला. मित्रांनो सिक्युरिटी चेकिंग झाली आणि त्यानंतर ना ही सगळी आतमध्ये ना सुंदर सुंदर दुकान आहात, छान म्हणजे एकदम टॉय बी आहात. आणि आमचा आता फ्लॅट लागलेला दहा वाजून पंचवीस मिनिटाचा. तर बोर्डिंगचं या ठिकाणी आहे. आता इथून आम्ही आता बोर्डिंग आतमध्ये करतला. चेकिंग बोर्डिंगचा चेकिंग देखील झाला. तर या ठिकाणी जावचा ही पूर्ण रो हा आणि ही सगळी ना पूर्ण गर्दी आहे. खाली बघा ही सगळी मंडळी आमची ना खाली जाऊन थांबली. तर हे पूर्ण असं ना गोल गोल फिरान जावचा. आता ना सगळ्या फिरान फिरांना डायरेक्ट आता विमानाकडे एंट्री होते ती. तर या ठिकाणून डायरेक्ट आता विमानात होतील. ही सगळी ना विमाना लागली होते. आमचा देखील विमान हयच लागलेला. ह्या देखील बाजूक हय विमाना इंडिगोचा. दोन तीन दिवसात किती विमानात इलो आणि या ठिकाणी welcome girl देखील हा. तर चला छान वाटता. या विमान जरा अवघड हा. ए माझी सीट शोध हा दया, माझी सीट शोध जरा. Good morning good morning. तर मित्रांनो एकदम लास्ट सीट हा. तर आता शोधतोय, बराच विमान मोठा. तर आता शोधूची पाळी इलेली आहे. म्हणजे एसटीत जशी सीट शोधतात तशी हय सीट शोधू लागता. माझ्या पाठी दया. आणि बघी आता लास्ट सीट म्हटलेली हा. तर मित्रांनो हे टॉयलेट हा आणि मस्तपैकी हे बघा छान हा, छोटस एकदम हा असा. हे पुशचा बटन हा, हे पेपर असतील आणि हे मिरर हा एकदम छोटं हा. आणि हे वॉश बेसिंग हा एकदम. तर विमानात बसलो आणि अयोध्याची विंडो सीट होती, तर अयोध्यान माका ना विंडो सीट दिले. आणि हे बघा अयोध्या तकडे गेलो माझ्या सीटवर आणि माका त्यांनी ना विंडो दिले. तर अयोध्याक thank you म्हणूया, कारण का त्याच्यामुळे या शक्य झालं नाही तर तुमका काय दाखवता येईल नसता. तर चला मित्रांनो मित्रांनो हे बघा, हे दोन ना माणसा दुसऱ्याच्या विंडोवर जाऊन बसले आणि आम्ही <laughs> शेवटी अध्यक्ष हे अध्यक्षच असता बघा. अयोध्यान खरं ओरिजिनल सीट विंडो होती ती माझ्याकडे होती आणि हे बघा एका उठवून लाव घेतले. तर मित्रांनो आता सीट बेल्ट लावलं आणि या सीटवर बसलो मस्तपैकी, विंडो सीट दिले ना या. हे बघा छान. आणि या ठिकाणी काय तुमका जर कसं काय ठेवता असाल तर या साईडने टेबल हा, हे त्यांचे मॅगझिन आहेत, सगळं सामान आहे या ठिकाणी काय तर. तर चला मित्रांनो आता थोड्या वेळाने विमान सुटत. टोटल एकशे शहाऐंशी सीटचा या विमान हा, एकदम लांब लचक व्हायला मोठा. आता थोड्याच वेळात सुटत विमान, त्या तुमका देखील दाखवते. दृश्य असताना भयानक दिसतला. स्वप्नील ना हे बेल्ट लावताय बघा, नागे आणि स्वप्नील. हे बघा नागे बेल्ट लावलं, खय टाईट बघ, कमरेक निघत नाही तर.
लावला. हा बघा, हा बघा.
हे बघा काय सीट चोर,
सीट माफी.
सीट माफी.
हे माझ्या बाजूला बसले आहेत.
मित्रांनो या ठिकाणी लिहिलेले आहेत नियम. कृपया जर जेव्हा विमान बसतो तेव्हा आपलं सीट बेल्ट बांधून ठेवा आणि रक्षा जॅकेट ॲप कुर्सी के नीचे, म्हणजे बघा हे ठेवलेला त्यांनी, दाखवतो मग त्या बघा या किटना खाली असं आतमध्ये ठेवलेला. तर चला आता स्वप्नील बसला, नागेशा, दया तकडे. या ठिकाणी ना तुमका जर एसी जी जी कुलिंग होई असत ना तर अकडून वरती कमी जास्त करायचं, म्हणजे आपल्या जसा होय असत ना तसा याकडे करताय बघ. हे आता स्पीडनी वाढवले आता. तर चला विमान आता सुटलेलं आहे बघा आमचं. तर मित्रांनो आता आमचं विमान ना सुटला, छान वाटतं. तर मित्रांनो यामध्ये आता ही सगळी जी माहिती सांगतात ना ती सगळी याच्यामध्ये आहे. म्हणजे मास्क कसा लावायचा, सीट बेल्ट कसं लावायचा, सामान कसं ठेवायचा, आपत्कालीन परिस्थिती कशी निर्माण झाली तर काय करायचा, हे सगळे काही गोष्टी याच्यातनं सांगितलेले. ते आता ते सगळं सांगतात पाठीमागे, तर ऐकूया.
Can also be behind you. The escape path marking system guides you to the nearest exit. Safety instructions and an information guide are available.
ना सगळे सूचना चालू होत आतमध्ये, लाकीट कसं वापरायचं, काय करायचं. तर आणि आता विमान आमचं ना सुटलेलं आहे बघा, पाती देखील वर खाली होतं.
Switch off and store devices without flight mode, except electronic entertainment devices.
हे परत थांबला आता, परत टर्न हा, त्याच्यामुळे आता परत थांबला विमान. केवढं मोठं रनवे हा बघा मित्रांनो, बापरे एवढं भलं मोठं रनवे हा. थंयसून तर आता चालत इलं इथपर्यंत, आता थंयसून परत टर्न मारले.
मस्तपैकी ना पाणी घेतलं, कारण आता तिकिटीक तेवढे पैसे दिलेले आहेत ना, तेवढं पाण्यान तरी भागवून घेऊया म्हणून पाणी घेतलंय बघा. चला मित्रांनो थंड पाणी पितो. साधारण असून सव्वा दहा वाजता विमान सुटला आणि बारा वाजून दहा मिनिटांनी NAGPURला पोहोचला. तो दीड दोन तासाचा प्रवास हा. तर मित्रांनो आता सगळा काय तुमका हे ढग ढग काय दाखवत राहायचा. तर मित्रांनो आता मस्तपैकी ना निवांत झोपतोय डायरेक्ट. आता जवळ येईल ना NAGPUR, काय मग उठूया. चला NAGPUR एअरपोर्टला उतरलं आणि विमान जेव्हा उतरला ना त्या केवढा धडधड धडधड धड. मित्रांनो एक्झिटचं डोअर ना या ठिकाणून बाहेरून निघालं, म्हणजे आम्ही एकदम बॅक साईडला होतो आणि आता इथून आमचं पाठीमागे ह्या लावल्या ट्रॉली लावल्यामुळे ना आमका गेट लगेच हसून मिळाले, एक्झिट बाहेर आहे त्या साईडनीच मिळाली. तर चला मित्रांनो छान, thank you madam. चल ह्यो असं आमचा प्रवास. यानंतर ही आमका बस नेव गेलेली आहे आणि विमानाचा एवढा आवाज आहे ना खतरनाक. तर चला मित्रांनो छान वाटता एकंदरीत. हे आमचा भला मोठा विमान, असो हे प्रवास. आणि ही आमच्यासाठी बस लागलेली आहे. तर आता बसने आमचा पुढचा प्रवास होतो. तर जाऊया, मजे मजेशीर असतो प्रवास. तुमका दाखवतो ह्या आमचा असा मोठा विमान. एवढा विमानातून उतरल्यानंतर ही आमची बस लागली आहे अशी. आता बसमध्ये बसलो, असून बसने प्रवास.
मस्तपैकी आता विमानातून उतरलं आणि बसमध्ये बसलो. हे ड्रायव्हर काका हे बघा. तर आता आम्ही हैसून आता आम्ही ज्या ठिकाणी आमका लँडिंग होतं म्हणजे पुढच्या गेटने उतरलं असतं तर आमका त्या ह्यांच्यामधून जावं लागलं असतं. तर मित्रांनो दोन मिनिटाचाच प्रवास, त्यापेक्षा चालत इलं असतं तर बरा झाला असता. थंयसून फक्त इथपर्यंत आणल्याने आमका. तर आता आम्ही उतरलो. ही बस होती इंडिगोची, साधारण तिथून दोन मिनिटाचाच प्रवास आणि आमका थंयसून अकडे आणल्याने. एअरपोर्टला उतरलं NAGPURच्या आणि या ठिकाणी आता लगेज येतात. चार नंबर ट्रॅकला लगेज येणार होता. लगेजची बॅग आता येत आमची, मग हे घेऊ. ही बाकी सगळी आमच्या प्लेनमधलीच माणसं होती, तर ती सगळी इकडे बॅग लगेजसाठी थांबली आहेत. मी देखील हय येऊन थांबले, म्हणजे जेणेकरून काय आपला लगेज लगेच पहिल्या नंबरला घेत आहेत. आणि ही सगळी ना माणसं आहे बघा, सगळी लगेजसाठी थांबलेली आहेत. मित्रांनो बॅग तर भेटली हा, बाकीच्यांचे बॅगे अजून येऊची आहेत, तर आपली बॅग भेटली तर आपण जाऊया. तर बाकीचे आता येतात तिकडे. मित्रांनो लगेज घेतलं आता, लगेज घेतल्यानंतर आता आम्ही बाहेर जातो. बाहेर आता आमची गाडी येत. तर एकंदरीत हो मोपा ते NAGPUR असो प्रवास होतो. तर मित्रांनो कसं वाटलं ना नक्की कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही देखील कधी मोपा ते NAGPUR असो प्रवास केला असेल ते देखील माका कमेंट बॉक्समध्ये सांगा. खरोखर छान वाटला एकंदरीत विमानाचा प्रवास. विमानाचा प्रवास करत असताना थोडं सवय नसता त्याका थोडा डोक्यात हेडॅक होता, परंतु चांगला वाटतं बघा. असा सुंदर असा मोपोचा एअरपोर्ट आहे NAGPURचा, मस्त वाटतं एकदम. मित्रांनो लगेज तर आता घेतलं, सगळं झालं आणि थोडं आता म्हटलं फ्रेश होऊन घेऊया. तर या ठिकाणी ना टॉयलेट आहेत, जेंट्स आणि लेडीज असे दोन आहेत. तर आपण जेंट्सचे तुमका मी टॉयलेट थोडक्यात दाखवत आहे, कारण ह्या NAGPUR हा आणि आता इंटरनॅशनल एअरपोर्ट होता. NAGPURच्या टॉयलेटमध्ये कशी परिस्थिती आहे ती बघा. मित्रांनो ह्याही बाहेरच्या देशाची घड्याळ आहेत. हय शारजामध्ये आता वाजले आहेत ना दहा वाजून पंचेचाळीस मिनिटा म्हणजे, आणि आपल्याकडे आता बारा वाजून सव्वा बारा झाले थोडक्यात. आणि न्यूयॉर्कमध्ये आता साधारण पावणे दोन झालेत. असो हे टाइम टेबल हा. तर आकडे इतर देशाची घड्याळ लावली नाहीत. तर आता ही सगळी मंडळी आमची बाहेर थांबणारच, म्हणजे थोडे सगळ्या बॅगेज अजून लगेच येईल नाही ना, त्याच्यामुळे थांबलेत. तर ह्या असा सुंदर असा ना NAGPUR एअरपोर्ट हा, मस्त वाटतंय बघा पूर्ण बघा.
छान मित्रांनो, फायनली आता ना NAGPURला पोचलो. म्हणजे एकंदरीत ह्यो देवगड ते मोपा आणि मोपाहून NAGPUR असो ह्यो प्रवास होतो. एकंदरीत पहिलोच विमान प्रवास होतो. हे तुमका थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलो. मोपाचा एअरपोर्ट कसा, चेकिंग कशी काय केली जाता, चेकिंग केल्यानंतर काय काय गोष्टीची काळजी घेऊ, हे सगळे तर तुमका गोष्टी तर सांगितलं. तर आता आपण फायनली NAGPURला पोचलो. NAGPURला देखील या ठिकाणी आमची बॅग येईल. बॅग येल्यानंतर मग बॅग घेतलं. थोडक्यात ह्या NAGPURचा एअरपोर्ट हा आणि एअरपोर्टमधून आता थोड्याच वेळात बाहेर पडतलो. तर एकंदरीत ह्यो प्रवास होतो कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही यापूर्वी कधी एअरपोर्टनी म्हणजे मोपा ते NAGPUR असो कधी प्रवास केलास तो देखील माका सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा. एकंदरीत ह्यो NAGPURचा एअरपोर्टचो बाहेरचो परिसर हा बघितल्यावर छान वाटतं. आज काय आला अधिवेशनासाठी ना बरेच मंत्री येतात, त्याच्यामुळे ना सगळे पोलीस सिक्युरिटी आहे. तर आता आमचा सगळा झालेला, थंयसून आता आम्ही बाहेर चाललो. चला मित्रांनो, हे बघा सगळे ना मंत्र्यांच्या गाडी आहेत. बाहेर गेल्यानंतर ना हे असे बरेच टॅक्सीवाले असतात आणि ते विचारतात टॅक्सी पाहिजे का, टॅक्सी पाहिजे का, परंतु आमची ना गाडी इलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही हैसून आता डायरेक्ट गाडीत जातो. मित्रांनो बाहेर इलो आणि ह्या ठिकाणी सगळी ही पार्किंगची व्यवस्था, आमची गाडी देखील हय पार्कमध्ये लावलेली आहे. ही बघा ही आमची गाडी. तर आता या सगळं सामान लगेच आतमध्ये ठेवतो आणि नंतर मग पुढचा प्रवास काय असा तो दाखवेल. तर चला मित्रांनो, बाय बाय.